नमस्कार पब्लिक, मी जयेश, JV HOMES CORNERमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 1 RK फ्लॅट, ते पण नेरळ स्टेशनपासून फक्त 8 मिनिटाच्या अंतरावरती मोठ्या टाउनशिप प्रोजेक्टमध्ये. तुम्ही हॉलची साईज बघू शकता मित्रांनो, 16 बाय 10चा पूर्ण हॉल आहे. हॉलला अटॅच आपण 5 फुटाचं मोठं ओपन टेरेस सोडलेलं आहे आणि टेरेसमधून तुम्हाला पूर्ण माथेरान व्ह्यू, माउंट व्ह्यू फेसिंग तुम्हाला बघायला भेटतं. तुम्ही समोर आता बघू शकता, पूर्ण माथेरान व्ह्यू आपल्या प्रोजेक्टच्या समोरच आहे. ह्या प्रोजेक्टची खासियत आहे, इथे तुम्हाला सर्व ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत, swimming pool, club house, gym, garden आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये दोन लिफ्ट, दोन स्टेअरकेस आणि आपला प्रोजेक्ट OC received आहे. आता आपण जाणार वॉशरूम आणि टॉयलेट बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता, टॉयलेटसुद्धा आणि वॉशरूमसुद्धा स्पेशियस दिलेलं आहे. वॉशरूममध्ये तुम्हाला शॉवर फिटिंग, नळ फिटिंग, ते सुद्धा ब्रँडेड सामान यूज केलेलं आहे आपण पूर्ण. आता जाणार आपण, समोरच बघू शकता आपलं किचन आहे 1 RKचं. पहिले आपण बघूया टॉयलेट. टॉयलेटमध्ये सुद्धा तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट बघायला भेटतं आहे. पूर्ण ब्रँडेड सामान इथे यूज केलेलं आहे आपण. आणि समोर बघू शकता तुम्ही किचनची साईजसुद्धा स्पेशियस किचन दिलेलं आहे तुम्हाला 1 RK फ्लॅट.